शेतकरी बांधवांनो, आता आम्ही काही ठिकाणी निरीक्षणं घेतली. लागवड प्लॉट असेल किंवा खोडवा प्लॉट असेल तर दोन्ही ठिकाणी आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी ऊस पिकामध्ये सध्या मेजर जे आहे ते दोन किडीचा, म्हणजे आर्थिकदृष्ट्या आपल्याला नुकसानकारक अशा दोन किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला दिसतोय का. तर आता इथं हे सगळे पोंगे जे आहे ना, आम्ही एका जागेवरचे काढून आणले आहेत. कानडी बोरगावचा प्लॉट आहे आणि त्या ठिकाणी पाहिलं की त्यांनी जवळपास एक महिना झाला त्यांचा ऊस म्हणजे तिसरा खोडवा होता तो तुटून गेला आणि त्यांनी सगळं तिथं सगळं व्यवस्थित बाकीचे ऑपरेशन तिथं केलेले आहे. म्हणजे खोडकी कटर तिथं खोडकी कटर मारलेलं आहे, पाणी ह्या सगळ्या गोष्टी तिथं केलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आम्ही जे काही पाहिलं, आता बघा प्रत्येक ठिकाणी जे आहे पोंगेमर म्हणजे काय, हा जो काही आतमधला जो काही भाग आहे ना, हा वाढता भाग जो आहे ना, हा पोंगा हा मेलेला दिसतो आणि त्याच्या खालची जी काही पानं असतात ती हिरवे. आता प्रत्येक ह्याचं तुम्ही बघा, ही अशीच परिस्थिती आहे. हा झाला किंवा हा झाला किंवा हा सुद्धा जरी आपण पाहिला तर हा सुद्धा पोंगा मेलेला. तर हे का व्हायलेलं आहे, तर दोन गोष्टी आहेत की लवकर येणारी खोडकीड त्याची एक आळी आणि दुसरा विषय क्वालिफॅगस पेस्ट म्हणजे वेगवेगळ्या विविध पिकांवर प्रादुर्भाव करणारी पिंक स्टेम बोरर किंवा पिंक स्टॉक बोरर असं आपण त्याला म्हणतो, तर ते गुलाबी रंगाची आळी. अशा दोन प्रकारच्या आळ्या ज्या आहेत ते त्यांचा आउटब्रेक जास्त झाला आहे आणि त्यांचा आउटब्रेक झाल्यामुळं आपण जर हे व्यवस्थित जर बघितलं, हे सगळं त्या आळीनं आतमध्ये याच्यामध्ये जाऊन हे सगळं पूर्ण हे सगळं भाग खाल्लेला, आतमध्ये सुद्धा झायलम फ्लोएम सगळं खाऊन टाकलेलं. मग हा पोंगा जो आहे तो नष्ट होतो. आतमधला जर भाग जर आपण हा काढून बघितला तर एकदम उग्र असा घाण वास येतो. आणि मग इथं काय होतं की इथं जे आहे ते तिथं ऊसच तयार होत नाही. आणि मग आपलं जे आहे ते म्हणजे आता खोडव्याचा जर आपण विचार केला तर एकरी जे काही प्लांट पॉप्युलेशन आपल्याला भेटायला पाहिजे, एकरी जी काही ऊसांची संख्या भेटायला पाहिजे, तर ती ऊसांची संख्या तिथं मेंटेन होत नाही आणि त्यामुळं आपलं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान होतं. कारखान्याला जाणारे जेवढे काही ऊस आहेत ते आपल्याला तिथं मिळत नाही आणि म्हणून आपल्या उत्पादनामध्ये घट होते. म्हणून आता बरेचसे शेतकरी मोठी बांधणी करतायत. ह्या किडीची आपण फक्त फवारणी वाटच मारा म्हणजे व्यवस्थापन करू शकतो असं नाही आहे. एक तर तुम्हाला फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता, ठिबक असेल तर ठिबकच्या माध्यमातून आंतरप्रवाही कीटकनाशक आपण अमाइड ग्रुपमधले सोडू शकतो, किंवा खत आपण जे काही देतोय, आता खोडव्याला आपण 10-26-26 2 पोते युरिया 1 पोते या पद्धतीने जे काही शेतकरी टाकताय किंवा जे काही त्यांचं ठरलेले डोस असतील माती परीक्षणाच्या ह्याच्यानुसार, तर त्याच्यामध्ये आपण जे आहे ते क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा जो काही 0.4% ग्रॅन्युलर स्वरूपातला जो काही घटक भेटतो तो किमान एकरी 5 किलो याप्रमाणे जर आपण टाकलं तर निश्चित ह्या किडीचं जे आहे ते बंदोबस्त आपण करू शकतो. आता इथं बघा आम्ही दाखल किंवा इथं कशा प्रकारच्या आळ्या ज्या आहेत ते आपल्याला इथं सापडतात. तर इथं बघा जवळून जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर हे सगळं आतमधला भाग खाल्लेला आणि बघा हे दाबलं की आळी बाहेर पडायला चालू झाली.
हा सगळा आतमधला भाग ह्या आळीनं खाल्लेला आणि त्याच्यामुळं हा पुढं भाग ह्याचा ऊस तयार होत नाही. त्याचं प्रमुख कारण शेतकरी बांधवांनो हे आहे की आतमधलं सगळं जे आहे ते ह्या आळीनं खाल्लेलं असतं. ही जी आळी निघालेली आहे बघा, आता हिची जी काही क्रॉप म्हणजे हिची जी काही फिजिओलॉजी आहे किंवा हिची ॲनाटॉमी जी काही आपण म्हणतो ती वेगळीच आहे. आता ही बाजूला जी काही काढलेली आळी रे तिची ही जी काही ॲनाटॉमी ती वेगळीच आहे. पुन्हा ही आळी काढली त्याची वेगळीच आहे. प्रत्येक पोंग्यामध्ये शेतकरी बांधवांनो आपण जर बघितलं आता तर ह्याच्यामध्ये सुद्धा हा सगळा भाग खाल्लेला ते पूर्ण. आणि आम्ही आज ज्या ठिकाणचे निरीक्षण घेतले तर एका एका बुचडीमध्ये जवळपास 8-8, 9-9 फुटवे आणि सगळेच्या सगळे फुटवे बाधित होते. आणि त्यांनी 7 मार्चला क्लोरोपायरीफॉसची फवारणी सुद्धा केली होती. आता एवढं सांगायचं कारण काय आहे की 7 मार्चला क्लोरोपायरीफॉस फवारणी करून सुद्धा इतका मोठ्या प्रमाणामध्ये आउटब्रेक त्याच प्लॉटमध्ये दिसतोय. तर हे का? तर क्लोरोपायरीफॉस हे जे आहे ते काही आंतरप्रवाही कीटकनाशक नाही आहे, ते गॅस पॉयझन आहे. आणि जेवढं त्याच्या संपर्कात आली तेवढीच कीड त्यानं मारली, बाकीची कीड आहे अशीच राहिली. आणि मग हे सगळं सांगायचं हा उपद्व्याप का करतोय किंवा एवढं का सांगतोय आपण? तर कीटकनाशक निवडत असताना आपण जे आहे ते योग्य कीटकनाशक निवडणं गरजेचं आहे. अन्यथा काय होतं की आता त्या शेतकऱ्याला डबल हे फवारणी करायची जी आहे ते वेळ तिथं आलेली आहे किंवा ती वेळ आपल्याला सुद्धा येऊ शकते. म्हणून काळजी आपण घेणं गरजेचं आहे किंवा अमाइड गटातले जे काही कीटकनाशक आहेत ते आपण ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण वापरणं गरजेचं आहे. मग मार्केटमध्ये क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा घटक असलेलं कोराजन येतं आहे किंवा त्याच्यानंतर सेंजी नावाने येतं आहे किंवा स्नायपर नावाने येतं आहे, सिटीजन नावाने येतं आहे. तर हे ठिबक जर तुमच्याकडे असेल तर एक किमान 100 मिली, तसं रिकमेंडेशन जे आहे ते 150 मिली प्रति 1 एकर याप्रमाणे 200 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवायचं आहे आणि त्याची आळवणी जी आहे ती आपल्याला करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना ठिबकची सोय नाही आहे त्यांनी फवारणी करू शकता. फवारणीसाठी 15 लिटरच्या पंपाला किमान 8 मिली जे आहे ते हे क्लोरॅन्ट्रिप्रोल आपण घ्यावं आणि त्याची व्यवस्थितरित्या जी आहे ते फवारणी करावी. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना खताच्या माध्यमातून ह्याचं व्यवस्थापन करायचं आहे तर मग सांगितल्याप्रमाणे 0.4% ग्रॅन्युलर स्वरूपातलं जे काही दाणेदार खत आहे ते 5 किलो आपण घ्यावं आणि ते खतासोबत जर दिलं तर ह्या सगळ्या आळ्यांचं जे आहे ते तिथं बंदोबस्त होईल. थोडंसं आपण जवळून दाखवू की आळ्या कुठल्या दिसत आहेत. बघा, ही जी काही आळी आहे ही आळी व्यवस्थित झूम करून घ्या. दुसरा मोबाईलचा एक फ्लॅश वाटलं तर आपण इथं हे करू. तुमचा चालू करा. 3.
तर आता इथं जर आपण पाहिलं, ही जी आळी दिसायलेली आहे ज्याच्यावर अशी पांढऱ्या रंगाची आळी आहे, ही आळी समोरचा हा जो काही तिचा डोक्याचा भाग जो आहे तो एकदम असा गडद असा काळसर विटकरी दिसतोय. आणि हिच्या ह्या अंगावर जर आपण बघितलं तर असे टिपके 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 जे आहे ते आपल्याला दिसतात विटकरी रंगाची. तर ही आळी जी आहे, आता ह्या एकाच प्रकारचे हे किती येतात, तर हे तीन आळ्या आहेत बघा इथं. तर हे तिन्ही आळ्या ज्या आहेत ना, तर ह्या आहेत लवकर येणाऱ्या खोडकिडीच्या आळ्या. हिचं व्यवस्थापन आपण म्हणजे sugar cane early shoot borer lure नावानं मार्केटमध्ये ल्यूर भेटतात, तर कामगंध सापळे वापरून सुद्धा आपण हिचं व्यवस्थापन करू शकतो. ह्यांची जी काही पतंग आहेत, आता इथं मी दाखवेन, इथं दाखवा. तर ही ती आळी आहे आणि ही तिची सुप्त अवस्था आहे आणि हा जो आहे तो त्यांचा अडल्ट मोथ आहे. हे फुलपाखरं म्हणजे नर आणि मादी ह्यांचं मिलन होतं आणि मग ह्या दोघांचं मिलन झाल्याच्या नंतर मादी जी आहे ते आपल्या ऊस पिकामध्ये अंडी देते आणि अंडी दिल्याच्या नंतर त्याच्यातून ह्या निघालेल्या आळ्या आपल्या जमिनीतून तिकडून जाऊन खालून जे आहे ते ह्याला छिद्र पाडून आतमध्ये जातात आणि हा डेड हार्ड करतात. तर आता सगळ्यात मेजर इश्यू आपल्याकडे आणखीन दुसरा आधी नव्हता, तो आता चालू झाला आहे. म्हणजे ह्या दोन आळ्या ज्या दिसायल्यात, आपण जर व्यवस्थित झूम करून ह्याचं जर बघितलं तर थोडीशी पिंकिश अशी पिंक कलर दिसतोय किंवा ही पण पिंकिश अशी दिसते. तर ही आळी जी आहे हे पिंक स्टेम बोरर किंवा पिंक स्टॉक बोरर आपण त्याला म्हणतो. हा पॉलिफॅगस पेस्ट आहे आणि हा बऱ्यापैकी आपल्या गहू असेल, त्याच्यानंतर बाजरी असेल, ज्वारी असेल, पण आपल्याकडे सध्या मेजर प्रॉब्लेम सगळ्यात जास्त जर असेल तर हा ऊसामध्ये दिसतोय आणि याच्यामुळे सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपली पोंगेमर व्हायलेली. हा शेवटपर्यंत राहणारा कीटक आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ह्याचा वाढवा आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर आपण तात्काळ जे आहे ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. हे जे काही आत्ता सांगितलेले जे काही कीटकनाशक आहेत अमाइड ग्रुपमधले, मग तुम्ही कोराजनच घ्यावा असं नाही, म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल घ्यावाचं असंच नाही, तर तो म्हणजे त्याच्यामध्ये फ्लुबेंडामाइड घेऊ शकता, टेट्रानिलिप्रोल घेऊ शकता, सायंट्रिनिप्रोल घेऊ शकता. पण जे काही रिझल्ट चांगले आलेले आहेत ते कोराजनचे सुद्धा चांगल्या कमी पैशामध्ये आपण त्याचं व्यवस्थापन करू शकतो. त्या अनुषंगाने हे जे आहे ते ह्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी आत्ता सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांनी उपाययोजना कराव्यात आणि ही जी काही पोंगेमर जी काही होईल तर त्याचं व्यवस्थापन करावं. ओके.